रोजंदारीनं लोकं नेऊन मोर्चा काढणे, आंदोलन करणे हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे. त्यांनी पाहिलं किती लाख लोक होते, किती हजार होते, किती लोक होते. रोजंदारीनं लोकं नेऊन मोर्चा काढणे, आंदोलन करणे हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे. पण मला असं वाटते महायुतीसोबत राहून मुख्यमंत्र्यावर टीका करणे, मुख्यमंत्र्याला समुद्रामध्ये बुडवून टाकू अशा प्रकारचं वक्तव्य करणे आणि स्वतः 33 महिने मंत्री असताना 12 खाते त्यांच्याकडे होते. त्या खात्यामध्ये अमरावती जिल्ह्यात काय काम केलं त्यांनी, अचलपूर मतदारसंघात काय काम केलं, त्याचा पहिले हिशोब दिला पाहिजे. आता अपंग कल्याण मंत्री आहे त्यांना राज्यामध्ये, अपंगासाठी काम केलं पाहिजे, अपंगाच्या न्यायासाठी काम केलं पाहिजे. ते सगळं सोडून मोर्चे काढणे, इलेक्शनच्या समोर नौटंकी करणे, मला असं वाटते महाराष्ट्राच्या जनतेला सगळं कळते. आज अमरावती लोकसभेमध्ये कशा पद्धतीने त्यांनी काम केलं, किती महायुती धर्म पाळला हे लोकांना माहीत आहे. म्हणून कटप्पाची भूमिका बच्चू कडू निभवत आहे आणि संपूर्ण अचलपूर मतदारसंघाची जनता, जिल्ह्याची जनता जाणत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.